नमस्कार, Ulhas Prabhat News Channel आपले स्वागत. tjsb सहकारी बँकेच्या 159व्या शाखेचे badlapurमध्ये नुकतेच उद्घाटन करण्यात आले. tjsb बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या हस्ते नव्या शाखेचे व ATMचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. नागरी सहकारी बँकिंग क्षेत्रात देशात अग्रणी असलेल्या बहुराज्यीय tjsb सहकारी बँकेची 159वी आणि badlapurमधील तिसरी शाखा कुळगाव बदलापूर पूर्व येथे सुरू करण्यात आली. यावेळी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर, महाव्यवस्थापक विनायक गोरे, क्षेत्रीय प्रमुख प्रीती देशपांडे, शाखा व्यवस्थापक सौरभ फाटक उपस्थित होते. यावेळी आशिष गोले, ज्येष्ठ सनदी लेखापाल श्रीधर फडके, विवेक पाटील, अश्विनी बुलाक, श्याम शानबाग, राजन घोरपडे या मान्यवरांची विशेष उपस्थिती होती.